महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून पात्र नोंदणीकृत कामगारांना लाभ देण्यात येतात. या मंडळासाठी राज्यातील बांधकामांवर आकारल्या जाणाऱ्या 1% सेसद्वारे हजारो कोटींचा निधी जमा होतो. या निधीचा विनियोग फक्त कामगारांच्या कल्याणासाठीच व्हायला हवा, असे मत ज्येष्ठ कामगार नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी व्यक्त केले. दिवाळीसारख्या राष्ट्रीय सणानिमित्त बांधकाम कामगारांना 25 हजारांचा बोनस द्यावा, अशी मागणी त्यांनी राज्य शासनाकडे केली. 23 सप्टेंबर रोजी लालबावटा बांधकाम कामगार युनियनतर्फे 502 बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सीटूच्या नेत्या व माजी नगरसेविका कॉम्रेड नलिनी कलबुर्गी यांनी भूषवले. यावेळी लोकप्रिय नगरसेविका कॉम्रेड कामिनी आडम, माकपचे comrade Yusuf Shaikh major, comrade Shankar Mhetre, प्राध्यापक अब्राहम कुमार, कॉम्रेड अमित मंचुले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना कॉम्रेड आडम मास्तर म्हणाले, स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात कामगारांनी रक्तरंजित संघर्ष करून कायदे अस्तित्वात आणले. मात्र 2014 नंतर मोदी सरकारने 44 कामगार कायदे 4 श्रमसंहितेत गुंफून कामगारांच्या हक्कांवर गदा आणली. कारखानदार आणि कॉर्पोरेट कंपन्या कामगारांचे शोषण करत असून सरकार त्यांना पाठबळ देत आहे. त्याला उत्तर म्हणून 9 जुलै 2025 रोजी देशभरातील 25 कोटी कामगारांनी सार्वत्रिक संप करून कामगार विरोधी धोरणांचा निषेध केला. ते पुढे म्हणाले, बांधकाम क्षेत्र अत्यंत धोकादायक असून सामाजिक सुरक्षा हमखास मिळायला हवी. मुंबईत 2008मध्ये घडलेल्या कामगारांच्या अपघातानंतर त्यांनी या प्रश्नाची दखल घेऊन विधानसभेत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापनेचा प्रस्ताव मांडला आणि 2010मध्ये मंडळ अस्तित्वात आले. मुसळधार पावसातही हजारो कामगारांनी एकाही क्षणासाठी जागा न सोडता कार्यक्रमात हजेरी लावली. मार्गदर्शन करताना माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर म्हणाले, कामगार योजनांमध्ये सुरू असलेली दलाली तातडीने थांबली पाहिजे. खरे लाभार्थी वंचित राहू नयेत यासाठी बांधकाम कामगारांची एकजूट हीच काळाची गरज आहे. कार्यक्रमाला माजी नगरसेवक अयाज शेख, लोकप्रधान न्यूज चॅनलचे संपादक Marippa Fandilolu, advocate Anil Vasam, comrade Shrinivas Mhetre, Sanju boss Jangdekar, Martand Anna Shingare, Monesh Ghante, Anand Tippaldini आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक कॉम्रेड मारिप्पा फंदिलोलू यांनी केले. सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अजय भंडारे, सिमोन पोगुल, गौतम जगले, विकास कमलापुरे, रवी भंडारे, टायसन जगले, प्रमोद कुरकल्ली, सुरेश फरड, सुनील काडे, एम्मॅन्युएल सातालोलू, सनी भंडारे, विजयकुमार भंडारे, टोनी जंगले, जेम्स तिप्पलदिनी, पिंटू भंडारी, सिद्धराम साखरे, आकाश शिंगारे, विल्सन जगले आदींनी परिश्रम घेतले.
त्यावेळेला लाडली बहिणा.
काय सरकार आहे बघा हो, महिन्याला 1,500 रुपये दिलं. ताई, ते 1,500 रुपये महागाईमध्ये कसं तुम्हाला ओरबडून काढलं याचं गणित माझ्याकडे आहे.